Gandhavarta news, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आज सकाळी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं विमान क्रॅश होऊन दुःखद निधन झालं आणि ही बातमी कळाल्यानंतर अतिशय मनाला वेदना झाल्या. एक चांगला दमदार या पश्चिम महाराष्ट्राचा नेता, पश्चिम पश्चिम महाराष्ट्राची शान असे आमचे अजितदादा पवार साहेब. आणि दादांचा जो वादा असायचा तो पक्का वादा असायचा आणि माझ्या मतदारसंघासाठी त्यांनी अतिशय चांगले सहकार्य करण्याची भूमिका घेतली होती. मी नवीन विधानसभेमध्ये गेलो असताना दादांचं मला खूप मार्गदर्शन लाभलं. एक शेतकऱ्याचा साधा मुलाला विधानसभेमध्ये दादांच्यामुळं जाता आलं आणि अशा दादा अजितदादांनी हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं पोरका झाला. आणि फलटण तालुक्याचंही फार मोठं माझ्या मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं नुकसान झालं, कारण दादांनी विकासासाठी कायम मला साथ दिली होती. फलटणच्या तालुक्याच्या दृष्टीनं फलटण चांगलं तालुका व्हावा यासाठी दादांचे नेहमीच प्रयत्न माझ्या पाठीशी राहिले. फलटण चांगलं बनवायचं दादांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न थोडं अपुरं राहिलं आणि आम्ही चांगल्या नेत्याला, महाराष्ट्राच्या खंबीर नेत्याला आम्ही खऱ्या अर्थानं मुकलो. आणि म्हणून या दादांसारखं नेतृत्व पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात आणि देशात होणे नाही. कणखर ह्या पश्चिम महाराष्ट्राचा वाघ खऱ्या अर्थाने या जगातून निरोप घेऊन गेला आणि माझ्या मतदारसंघाकडून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली मी अर्पित करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची आई जगदंबा शक्ती देवो अशी प्रार्थना मी करतो.